पट्टणकोडोलीत गव्याचे दर्शन, ग्रामस्थांसह शेतकरी भीतीच्या छायेखाली, गव्याचा बंदोबस्त करण्याची मागणी. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथे गव्याच्या कळपाने चांगलीच दहशत माजवली आहे. आपला वन्यजीव अधिवास सोडून पन्नास ते साठ किलोमीटर लांब गव्याचा कळप पट्टणकोडोली येथे आल्याने शेतकरी आणि ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. नागरी वस्तीपासूनच या गव्यांचे कळप शेतात गेल्याने शेतकऱ्यांची चांगलीच भंबेरी उडाली.
सध्या कडक उन्हाळा चालू असून शेतात पाणी पाजण्यासाठी, शेतीची मशागत वैरण करण्यासाठी शेतकऱ्यांना जावं लागत आहे. पण कोल्हापूर जिल्ह्यात काही दिवसापूर्वी गव्याच्या हल्ल्यात काहींना आपला जीवही गमवावा लागला होता. त्यामुळे भीतीपोटी शेतकरी शेतात जाण्यासाठी धास्तावले आहेत. या गव्यांचा वनविभागाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यातून केली जात आहे. वन विभागाचे अधिकारी आपल्या रेस्क्यू टीमसह घटनास्थळी दाखल झाले असून शेतकरी ग्रामस्थांना सतर्क राहायला सांगितले आहे.
मिळालेल्या माहितीनुसार पट्टणकोडोली इंगळी या परिसरामध्ये देसाई मळा या ठिकाणी गवे आल्याचे समजल्यावरून रेस्क्यू टीम तसेच वनपाल हातकणंगले, वनक्षेत्रपाल करवीर यांचे मार्गदर्शनानुसार या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. तर या ठिकाणी आल्यानंतर ऊसाच्या शेतामध्ये गवे ड्रोनच्या सहाय्याने आम्हाला लोकेट झालेले आहेत. तरी येथील परिसरातील शेतकऱ्यांना एवढंच आम्ही एक इशारा देतो की संध्याकाळच्या वेळी जे शेतीची कामं असतील ते करताना साव सावधानता सावधानतेने करण्यात यावीत आणि थोडे दिवसात आम्ही त्यांना जंगलाच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सध्या व जंगलाला जे वनवे लागलेले आहेत किंवा पाण्याची जी टंचाई आहे यामुळे गवे वान मानवी वस्तीकडे येत आहेत. तरी जंगलाला जर वनवा लागत असेल तर अशा ठिकाणी तो त्वरित वन विभागाला सांगून तो विझवण्याचा प्रयत्न करण्यात यावा, जेणेकरून अशा ज्या घटना घडत आहेत की वन्यप्राणी मानवी वस्तीकडे वळत आहेत ते होणार नाही.
महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टणकोडोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.